जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी इथले शेतकरी पांडुरंग तारक यांची प्रधानमंत्री सोलार योजनेमुळे वेळीअवेळी जाणाऱ्या विजेपासून सुटका झाली आहे. पाहुयात त्याचा एक वृत्तांत.
अंतरवाली सराटी शिवारातील पांडुरंग तारक यांच्या शेतात आतापर्यंत वीज नव्हती, त्यामुळे शेती करणं त्यांना खूप अवघड व्हायचं. मात्र केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री सोलार योजनेची माहिती मिळताच पांडुरंग तारक यांनी योजनेसाठी अर्ज भरला. त्यांचा अर्ज मंजूर झाला आणि त्यांना तीन किलोवॅटचा टाटा कंपनीचा सोलार पंप मिळाला आणि तारक यांचं नशीबच फळफळलं. सोलार पंप सुरू झाल्यानं शेतीला पाणी देण्याची सोय झाली. त्यामुळे पारंपरिक पिकांसोबत ड्रॅगन फ्रूटची शेती पण त्यांनी सुरू केली आहे. यावर्षी तर त्यांनी ड्रॅगन फ्रूटमध्ये आंतरपीक म्हणून लावलेला तीन एकर हरभरा चांगलाच बहरला आहे. या योजनेच्या लाभामुळे शेती करणं सोपं झालं असल्यानं इतरही शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पांडुरंग तारक करतात.
अठरा एकोणावीसमध्ये सोलर सुरू झाले होते आणि त्यावेळेस फर्स्ट टाइम सोलर माझ्याकडे आलं होतं. आणि त्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरला होता असं वाटलं होतं की कशाचं सोलर, तीन लाखाचं सोलर आहे, कोण देणार आहे, सरकार एवढं कसं काय देणार आहे. पण ज्यावेळेस खरंच सोलर एक मी अकरा हजार रुपये भरले होते, त्या अकरा हजार रुपये मला तीन एच पीचं सोलर भेटलं होतं. आणि सरकारला एकच विनंती आहे की अजून सगळ्या शेतकऱ्यांना सोलर दिलं तर त्यांना रात्री माझ्या मायबापाला रात्री पाणी द्यायला जायची गरज पडणार नाही. ही योजना एकदम चांगली आहे आणि अशी कंटिन्यू सुरू राहावा हीच सरकारला विनंती आहे.
प्रधानमंत्री सोलार योजनेमुळे शेतकऱ्यांचे त्रास कमी झाल्यानं ही योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.